ज्यांच्या नावामध्ये SH हे शब्द आहेत, अशा व्यक्तींचे स्वभावविशेष. SH नावाच्या व्यक्ती अतिशय मेहनती असतात. त्यांना अपयशाने घाबरायचं नसतं. ते प्रत्येक अडचणीला आव्हान म्हणून घेतात. सतत पुढे जाण्याची उर्मी त्यांच्यात असते. ही लोकं फक्त शारीरिक नाही, तर मानसिकदृष्ट्याही खूप मजबूत असतात. त्यांचं मन विचलित करायला सोपं नाही. त्यांचा आत्मविश्वास त्यांचा बिनशर्त हत्यार असतो. ते दिसायला शांत, गोड बोलणारे असले तरी आतून एक शक्तिशाली व्यक्तिमत्व असतं. ते शब्दांपेक्षा कृतीवर विश्वास ठेवतात. एकदा एखादं ध्येय ठरवलं की मग काहीही झालं तरी ते त्याला गाठल्याशिवाय थांबत नाहीत. कन्सिस्टन्सी आणि डेडिकेशन हे त्यांचे मुख्य गुणधर्म. ही लोकं एकदा एखाद्यावर विश्वास ठेवला की आयुष्यभर साथ देतात. ते भावनिकदृष्ट्या समजूतदार आणि नात्यांमध्ये खूप निष्ठावान असतात. एका वाक्यात सांगायचं झालं तर, S H in the name, strength in the soul, calm outside but a fire within. They rise not just to survive but to lead. तर ज्यांच्या नावामध्ये SH हे लेटर्स आहेत, त्यांना पटापट शेअर करा. आनंदी रहा.